नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लक्ष्मण हाके यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं की मी प्रामाणिकपणे भांडतोय, ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत म्हणून. तर मित्रांनो, नक्की काय झालं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला असून दोन्ही समाज बांधव आरक्षणाच्या लढाईसाठी आंदोलन करत आहेत. एकीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लढा देत आहेत, तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला मराठ्यांचा सहभाग नसावा म्हणून लक्ष्मण हाकेंसह अनेक ओबीसी नेते पुढे सरसावले आहेत. त्यामुळे लक्ष्मण हाके हे आक्रमकपणे भूमिका मांडत असून थेट पवार कुटुंबावर शाब्दिक हल्ला करत आहेत. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्यावरही ते जोरदार टीका करत असल्याचे दिसते. त्यातून त्यांना फोनद्वारे धमक्याही दिल्या जात आहेत, तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांकडूनही त्यांना डावललं जात असल्याची चर्चा आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता लक्ष्मण हाकेंनी केलेल्या फेसबुक पोस्टवर चांगली चर्चा आहे. त्यावरून लक्ष्मण हाके आंदोलन पुढे नेणार की सोडणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. लक्ष्मण हाके यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं की मी प्रामाणिकपणे भांडतोय, ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून, आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत म्हणून. मी एक मेंढपाळ धनगराचं पोरगं आहे. मी बॅनर छापू शकत नाही, गाडीला पैसा देऊ शकत नाही, भले मोठे स्टेज लावू शकत नाही, कुणाला चहा पाजू शकत नाही, हे माहीत असूनही तुम्ही आजपर्यंत मला साथ दिली. उपोषण आंदोलन असो की मोर्चे, एल्गार मेळावे असोत किंवा रॅली, तुम्ही ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिलात. मी तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मी ओबीसीच्या बाजूने बोलत गेलो, भांडत गेलो, ओबीसींच्या छोट्या छोट्या जात समूहांना जोडत गेलो. लाखो माणसं जोडली, पण शत्रूंची संख्या सुद्धा वाढत गेली. हल्ले झाले, झेलले, पण आता सहन होत नाही. उद्या दैत्या नांदूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगरच्या ओबीसी मेळाव्यातून नंतर मी माझी भूमिका जाहीर करेन, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. तसेच मी आंदोलनात असेल किंवा नसेनही तुम्ही जेवढी साथ दिली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो, असे लक्ष्मण हाकेंनी आंदोलनातून माघार घेण्याचे संकेत दिले आहेत. मात्र या संदर्भात आपण उद्या भूमिका जाहीर करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे त्यांची भूमिका त्यांना मिळणाऱ्या धमक्यांमुळे आहे की ओबीसी नेत्यांकडून डावलण्यात येत असल्याचे तेही उद्याच कळेल. तसेच वंचितांचा शोषितांचा मेळावा म्हणून ओळख असलेल्या पंकजा मुंडे यांचा दसरा मेळाव्याचा टीजर आता समोर आला आहे. संत भगवान बाबांची जन्मभूमी असलेल्या सावरगाव घाट येथील भगवान भक्तिगडावर हा मेळावा दरवर्षी होत असतो. यंदाचा दसरा मेळावा 2 ऑक्टोबर रोजी असणार आहे. या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी मुंडे समर्थक भगवान भक्तिगडावर दाखल होत असतात. याच मेळाव्याचा टीजर आता मंत्री पंकजा मुंडे यांनी त्यांच्या फेसबुकवर पोस्ट केली आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या जय मल्हार मित्रांनो.